मी धुळ्यावरून आलोय, Vijay Mali, Dhule. घामास भाव माझ्या कवडी दरात आहे, घामास भाव माझ्या कवडी दरात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. जातोस वेध घेण्या शाळेत जीवनाच्या, जातोस वेध घेण्या शाळेत जीवनाच्या, जात्याच ही हुशारी कुठल्या मुलात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. शेतात काय माझ्या शेळी चरून गेली, शेतात काय माझ्या शेळी चरून गेली, बापास जाण होती ज्वारी खळ्यात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. मी शोधतो कशाला वाऱ्यात गंध सकाळे, मी शोधतो कशाला वाऱ्यात गंध सकाळे, दरवळ तुझा अजूनी माझ्या मनात आहे. कांद्यास भाव नाही कापूसही उठेना, कांद्यास भाव नाही कापूसही उठेना, मेल्यास भाव येतो तो बुचकड्यात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. ओलीच लाकडेही माझ्या चुलीत होती, ओलीच लाकडेही माझ्या चुलीत होती, ओल्या सवे जडे मी जिने धुरात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. लागे जीवास चिंता अन रोगही पिकाला, लागे जीवास चिंता अन रोगही पिकाला, तारावयास पाणी कुठल्या तळ्यात आहे, अन सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. केली कधीच नाही, हे महत्वाचं आहे हं? केली कधीच नाही पूर्ती वचन दिल्याची, केली कधीच नाही पूर्ती वचन दिल्याची, आश्वासनेच देणे पण धोरणात आहे, अन सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. ढग कोरडाच होता एक एक आसवांचा, ढग कोरडाच होता एक एक आसवांचा, ही कोरडी सुगी मग माझ्या घरात आहे, आणि सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. घामास भाव माझ्या कवडी दरात आहे, सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे. धन्यवाद.